नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले मराठी टेकनिक्स या marathi युट्यूब चॅनलमध्ये. आर्थिक सहाय्यांच्या योजनांचे म्हणजेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, sanjay gandhi niradhar anudan yojana तसेच दिव्यांग बांधवांसाठीच्या योजना, या योजनांचे पैसे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. त्या संदर्भात निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. त्याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील सर्वसामान्य, वंचित, उपेक्षित, आर्थिक दुर्बल घटकांसाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत. पात्र लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ वेळीच मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, sanjay gandhi niradhar anudan yojana, दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनासह सर्वच विशेष सहाय्यांच्या योजनांचे पैसे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सदस्य बच्चू कडू यांच्याकडून दुर्बल घटकांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळत नसल्याबाबत उपस्थित करण्यात आलेल्या मुद्द्यांसंदर्भात माहिती दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार पुढे म्हणाले की अधिवेशनातील आजच्या दिवसाचे कामकाज संपल्यानंतर वित्त विभागाच्या सचिवांशी चर्चा करून वस्तुस्थितीची माहिती घेण्यात येईल. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, sanjay gandhi niradhar anudan yojana व दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच विशेष सहाय्यांच्या योजनांसाठी राज्य शासनाने भरीव निधीची तरतूद केली आहे. त्यामुळे या योजनांमधून मिळणारे आर्थिक सहाय्य वेळेवर लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणे गरजेचे आहे. आर्थिक योजनांच्या सर्वच योजनांचे पैसे लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला मिळण्याबाबतही कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येतील, असेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. एकंदरीत राज्यातील सर्वसामान्य, वंचित, उपेक्षित, आर्थिक दुर्बल घटकांसाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत. पात्र लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ वेळीच मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, sanjay gandhi niradhar anudan yojana व दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच विशेष सहाय्यांच्या योजनांचे पैसे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.